ती म्हणजे Finally आमचं 3 वर्षानंतर भारतात जायचं कन्फर्म एकदम फिक्स झालं आहे. आणि त्याचं मेन रिझन म्हणजे आमच्या अण्णांचं लग्न आहे. आमच्या अण्णांचं म्हणजे माझे
गोष्ट म्हणजे माझी आई आहे ती खूप म्हणजे वाट बघते, म्हणजे माझी वाट बघते, त्याच्यानंतर दर्शची, कारण का दर्श 2 वर्ष अगोदर म्हणजे जाऊन आला होता, दर्श आणि रिंकू. आणि
हॅलो एव्हरीवन, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळेजण आणि welcome back to my channel. So एक खुशखबर आहे, ती म्हणजे Finally आमचं 3 वर्षानंतर भारतात जायचं कन्फर्म एकदम फिक्स झालं आहे. आणि त्याचं मेन रिझन म्हणजे आमच्या अण्णांचं लग्न आहे. आमच्या अण्णांचं म्हणजे माझे दीर, सचिनचे बारके भाऊ आणि माझे दर्शीचे अण्णा.
छोटा भाऊ सर्व.
हां, तर आम्ही त्यांना 2 नंबरने आम्ही जास्त करून म्हणजे माझी 2 नंबर जाऊन आम्ही अण्णाच बोलतो त्यांना. सो त्यांचं लग्न पण कन्फर्म झालं आहे. ते मेच्या 19-20, हां 19-20, 19ला हळद आहे आणि 20ला लग्न आहे.
19-20.
तर असं तर आम्ही कधी जातो म्हणजे जायचं भारतात फिक्स आहे, पण तारीख अजून फिक्स नाही झालं आहे. त्याचं कारण असं म्हणजे सचिन दर्शची शाळा, इथं शाळा मुलांच्या अशा आहेत की मार्चला एक्झाम 13ला संपली, तिथून सुट्टी चालू झाली दर्शला. त्याच्यानंतर ती फक्त 15 दिवसाची असते सुट्टी, पण लगेच रमजान ईदची सुट्टी चालू झाली. आणि यावर्षी जास्तीत जास्त सुट्टी ती एक 5 दिवस हक्काची म्हणजे रमजान ईदची आणि 2 दिवस विकली आठवड्याची सुट्टी येते ती. तर मग असं झालं. तर मग आता डायरेक्ट शाळा दरची ह्या रविवारीच ओपन होत आहे. आणि मुलांची शाळा इथं म्हणजे नवीन वर्ष शाळेचा एप्रिल स्टार्टिंग फर्स्ट. आणि आला शाळेचा मुलगा आला आमचा, शाळेचा मुलगा आला, झोपेतनं उठलाय.
शाळेचं नाव घेतल्यावर मुलगा आला बघा. बघ तिकडे बघ.
मित्राचा त्याच्या मेसेज आलाय दर्शला पाठवून द्या म्हणून खेळायला. तो ग्रुप खेळतो की नाही, केरलावाली आहेत, एक बिहारी आहे आणि हा एक.
जातोय खेळायला जातोय जा.
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आम्ही तुला आवाज देतो, ठीक आहे, जातो.
हां ठीक आहे, आम्ही तुला आवाज देऊ, ठीक आहे, बाय.
त्याला काय झालं, आम्ही मार्केटला जातोय, मग त्याचं म्हणणं मग मला घेऊन जाल, मग मला यायचं नाही आहे, मला घरी राहायचं आहे. काय प्रॉब्लेम नाही, तर घर असं उघडं टाकून गेलं तरी काही टेन्शन नाही. कोणी हे जर तुमचा बाहेर चमचा पडला असेल, काही असेल तर कोणी उचलून उचलून बाजूला पण हलवणार नाही, जो असेल तिथंच ठेवेल प्रत्येक गोष्ट. तर त्याला म्हणते तुझा म्हणणं की मग मला मोबाईल ठेवून जा, तुम्ही मला कॉल कराल आणि चावी ठेवून जा असं.
सो बाकीचं बाजूला राहिलं. तर अण्णांच्या लग्नासाठी जायचं आहे आणि तारीख अजून फिक्स नाही केलं आहे. आदरची शाळा मी म्हटली ना, ती एप्रिल मेचा महिना, हे 2 महिने आणि जूनचा पहिला आठवडा अशी शाळा असते. 2 महिने एक आठवडा आणि जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून त्यांना सुट्टी चालू होतं, म्हणजे मोठा वॅकेशन मुलांचा चालू होतो आणि त्याच वेळेस सगळेजण भारतात जातात. पण आपल्याकडे लग्न एप्रिल मेमध्ये असतात, जूनमध्ये आपल्याकडे लग्न नसतात, कारण तो पावसाचा आणि शेतीचा टाईम असतो, त्याच्यामुळे त्या टायमात नाही. तर मग आणि कन्फर्म तारीख ह्यासाठी नाही केले, का नाही केले सचिन कन्फर्म तारीख?
कारण सुट्टी नाही कन्फर्म झाली ना अजून.
हां,
म्हणजे जायचं आमचं ठरलंय म्हणजे फिक्स, फक्त एवढंच की सुट्टीचं अप्रुव्हल नाही भेटलंय.
अजून किती दिवस झाले? 15 दिवस होऊन गेले ना?
हां, 15 दिवस झाले, पण येईल आता या आठवड्यात, कारण का आता वर्किंग डे चालू होतात, त्याच्यामध्ये सुट्टीचं कन्फर्म म्हणजे माहिती पडेल.
पण हां, बरोबर. आणि काय होतं माहिती आहे का, इंडियाला जायचं असतं ना, इकडं काय होतं, आता इंडियाला पण मुलांचे वॅकेशन चालू होतात, बरोबर ना? आणि इथून त्यावेळेस काय होतं, इकडच्या मुलांचे वॅकेशन नसतात, पण इथून जाण्याचे तिकीट एकदम हाय असतात. एवढे हाय म्हणजे काही विचारूच नका. लास्ट टाईम मला वाटतं किती होते सचिन तिकीटं, किती होती?
लास्ट टाइम मला खूप महाग होती तिकीट.
180 सिंगल तिकीट, एक म्हणजे 180 रियाल, 180 रियाल पर पर्सन सिंगल. इथून मुंबईला, म्हणजे कुठेही इथं मुंबईपर्यंत एक वेळ कमी प्रमाणात होते आणि साऊथ साईडला जायला वगैरे जास्त होते. सो असं आहे. आणि बाकी तर आता सगळी शॉपिंग बिपिंग अजून आहे थोडा थोडा.
थोडं थोडं शॉपिंग करू आता, कारण का आता बघूया या 2 दिवसामध्ये माहिती पडेल सुट्टीचं. त्याच्यानंतर मग जसं टाईम भेटेल तसं शॉपिंग स्टार्ट.
लिस्ट बनवून ठेवले ना आम्ही लिस्ट बनवून ठेवले त्याप्रमाणे थोडा थोडा, कारण एकदाच पॉसिबल होत नाही. मार्केट पण लांब लांबच आहे आणि जशा गोष्टी पाहिजे तशा
सर्वच मार्केटमध्ये भेटतात असं नाही.
आणि भारतात जायचं म्हणजे आपली फॅमिली मोठी आहे. जशा ह्याचे भाऊ म्हणजे बहिण्या, आता पोरी पण आमच्या पोरी म्हणजे आमच्या दिरांच्या, आमच्या जावांच्या पोरी मोठ्या मोठ्या झाल्यात आता.
तर सर्वांसाठी काय ना काहीतरी थोडं घेऊन जावं लागेल.
सगळ्यांसाठी काही ना काहीतरी थोडंफार खायचं तर आहेच, खायचं तर
आणि मित्र वगैरे आहेत.
सचिनचे मित्र वगैरे, कॉलेज फ्रेंड, खायचं लवकर नाही येणार. आम्ही ठरवतोय की मेच्या फर्स्टपर्यंत असं म्हणजे विचार चाललाय, पण ह्याच्या सुट्टीचा जोपर्यंत कन्फर्म नाही होत तोपर्यंत काहीच सांगू शकत नाही. बाकी इच्छी सुट्टी एकदम झक्कास गेली मित्रमंडळींसोबत,
मस्त छान गेली सुट्टी पण, म्हणजे फिरून पण झालं, थोडं रेस्ट करून पण झालं, काम पण झालं.
काम पण झालं, कारण सचिनना काल वर्किंग डे होता त्यांचा, ते गेलेले असं. तर आज दर्शची शाळा सुरू होणार म्हणजे पुन्हा डेली रुटीन चालू होणार. आता 15 दिवसाचा गॅप पडला होता, आराम होता सध्या.
त्याला पण उद्या लास्ट म्हणजे वॅकेशनचा सुट्टी आहे, त्याच्यानंतर मग रेग्युलर स्कूल स्टार्ट होईल.
सुट्टीचा लास्ट दिवस आहे, स्टार्ट होईल. असं बघा. हा, त्याला बुक बिक भेटले, अजून युनिफॉर्म त्याचा चेंज झाला आहे शाळेचा, तो
बुक नोटबुक त्याचं म्हणजे आम्हाला भेटलं, म्हणजे आम्ही घेऊन आलो, फक्त त्याचा युनिफॉर्म बाकी राहिला आहे.
भेटलं. यावर्षी बदलला आहे, त्याच्यामुळे अजून तो अवेलेबल झाला आहे नाही. तो अवेलेबल करताना ह्यावर्षी स्कूलमधूनच देणार आहे तो युनिफॉर्म. म्हणजे पहिली लोक बाय करायची बाहेरून, इंडियाला जायची वगैरे तिथून आणायची. पहिला ड्रेस आपला नॉर्मली मराठी शाळेत असायचा तोच, पांढरा शर्ट आणि निळी पॅन्ट, हा तोच होता.
नीली पॅन्ट.
पण गेल्या वर्षी चेंज झालं होणार होतं, पण मग लोकांनी हे केलं की आम्ही कपडे घेऊन ठेवले, मग ते करणार काय, म्हणून तो लास्ट वर्ष तसाच जाऊन दिला. आणि ह्या वर्षी मग आता चेंज झाला.
आणि त्याच्यात खास गोष्ट म्हणजे माझी आई आहे ती खूप म्हणजे वाट बघते, म्हणजे माझी वाट बघते, त्याच्यानंतर दर्शची, कारण का दर्श 2 वर्ष अगोदर म्हणजे जाऊन आला होता, दर्श आणि रिंकू, आणि मला 3 वर्ष जास्त झालेत तर मी गेलो नव्हतं, तर ती पण म्हणजे आतुरतेने वाट बघते.
त्या वाट बघतात. मागं पण गणपतीला दर्शनला मला जायचं होतं, पण त्याची परीक्षा आली त्याच्यामुळे नाही जायला भेटलं. त्या अगोदरच सांगून झालेलं का माझा पोर येतोय म्हणून, असे सगळ्यांना सांगून झाले घरातले माणसं.
सर्वांना म्हणजे कशी घरातली माणसं वगैरे येतात, त्याच्यानंतर आजूबाजूची नातेवाईक.
कुणाच्या पण आज्या असल्या का मग तसंच असतं ना की नातवाबद्दल जरा जास्त प्रेम असं कोणी.
कोणी विचारतं ना घरी आल्याच्या नंतर की सचिन कधी येणार आहे, त्याच्यानंतर बारका त्याचा मुलगा कधी येईल.
हा असा. दर्शूची माझ्या सगळीजण अगदी वाट बघते. तर असं आहे, प्रत्येकाला, प्रत्येक आजीला वाटतं की आपला नातू, आपला मूल आपल्या जवळ असावा सणावाराला, असं आहे. आणि आमच्या तिघांची जी अगिनगाडी आहे ना, सचिन 3 वर्षांनी, 3 वर्ष होऊन गेली, दर्श 2 वर्षानंतर आणि मी 1 वर्षानंतर. गेल्या वर्षी मी इमर्जन्सीमध्ये गेली होती, दर्शला हा सोडून गेले होते इथं 20 दिवसासाठी.
फेब्रुवारीमध्ये.
तर असं आहे, तर प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा, आपला नातू, आपली मुलगी सगळेजण इथं पाहिजे जवळ म्हणून.
आणि सर्व फॅमिली म्हणजे लहान भाऊचं लग्न असल्यामुळे सर्व फॅमिली म्हणजे येणार आहेत, त्यामुळे ते पण एक एक्सायटेडमेंट आहे.
हां,
म्हणजे सर्वजण आम्ही एकत्रच आहोत आणि खूप म्हणजे मजा येईल.
बरोबरच आहे. आणि बऱ्याच टायमानंतर जाऊन गावचं वातावरण, गावची मंडळी म्हणजे मित्रमंडळी सगळी भेटतील. नॉर्मली दिवसात सगळ्याच आपल्याला भेटत नाही, एकतर गणपती तर गणपती, होळी तर होळी, नाही तर मे महिना तर मे महिना, म्हणजे जो एक कुठला पाहिजे तो. हा, आमच्या की
दाखव.
दर्शने कचरा किती केला नाही, सगळे ते ग्लास खेळायला घेतलेले ते डस्टबिनमध्ये.
चला, रिंकू आता चहा बनवते. आता चहा घेऊन त्याच्यानंतर थोडं शॉपिंगसाठी जायचं आहे.
मार्केटमध्ये ग्रोसरी आणायला, ग्रोसरी भाजी.
बघूया. भाजी तर हां, भाजी मिळेल.
भाजीच आणायला जायचं, कारण आपण बाहेर गेलेली जायचं होता म्हणून आम्ही घेऊन नव्हती ठेवलेली, कारण गरमी चालू झाली तर मग फ्रीजमध्ये जास्त ठेवून पण काही फायदा नाही, त्याच्यासाठी टाळला. आज आम्ही काय बनवलेला, बिर्याणी होते बघ. बिर्याणी अर्धा टोप खाली झालाय सगळा आमचा. सिम्पल बिर्याणी, कलर बिलर काय नाही टाकलेला आम्ही, सॉफ्ट बनवले दर्शला.
आणि गरमी पण आता खूप वाढले ना, तर भाजी वगैरे आणि कोण.
थोडी गरम करायला ठेवू का इथं?
चल रिंकू, पटकन चहा बनव.
पटापट चहा बनवूया. भाजीमध्ये काय यायचं, कॉर्न आणले त्या दिवशी, कॉर्नची भाजी बनवायची उद्या, उद्या शनिवारला. गोड ना थोडा लिंब हे करता. टमॅटो आहेत, बटाटे घ्यायला लागतील. कांदे आपण त्या दिवशी घेतले, चांगले भेटले कांदे. मात्र टमॅटो पण चांगले, पण मोठं मोठं पीस होतं, मेल्ट होतं बरोबर. हा कांदा पण तो पण चांगला मेल्ट होतोय.
मग केरफोरलाच जाऊया.
हा, नाहीतर मग बरेचसे कांदे इकडे काय होतं माहिती आहे, आपण फोडणीला टाकले ना किती टाइम वितलतच नाही तो कांदा, अक्काच्या अक्का तसंच, त्याला काहीच हे नाही.
वितलत नाही ते.
आणि असं नाही आपल्या सगळ्याजणी बाहेर भेटल्या का अशी वार्ता चालते ना आमची की काय बनवलेलं काय असं, तर मग ते सगळेजण तेच बोलतात. टमॅटो पण चांगले होते, पण आपल्या भारतातून जो टमाटर येतो ना त्याचा स्मेल वेगळा येतं, खायला एकदम मजा येते. बिस्किट वगैरे काय पाहिजे तुला?
बिस्किट घे.
काल काय फायर क्रॅकरचा होता काय सूपमध्ये एवढी गर्दी होत होती. मला वाटतं दर फ्रायडेला काहीतरी असतो तिथे, दर फ्रायडेला अशा गाड्या जातात. चहा घेऊ निघू, त्याला चहा बी दर्शला. mumbai ची मॅच चाललंय, आम्हाला जिथे टाइम भेटतो आम्ही तिथं ती मॅच बघतो. मग टाईम वेळ काळ आम्ही काहीच बघत नाही. सकाळी उठून खेळायला गेलेला, दशला नेत होता, दश उठला नाही, येऊन मग दश मारायला लागला सचिनना. हे बघा इकडं पण मॅच चाललंय मोबाईलवरती, त्यांची रीलवरती, फेसबुकवरती, दुसरं काय यूट्यूबवरती. काय चाललेलं असतं सचिन तुमचा?
नाही.
एकच एकच वादा मॅच दादा. बोर नाही होत का रे?
नाही.
का?
तुम्हाला बोर होतं सिरियल बघताना?
हा मग मी सिरियल बघितच नाही, तुम्हाला बघितलीस?
काय मग मोबाईलवरती काय बघतेस?
मी काहीतरी स्टोऱ्या बिऱ्या बघत असतात.
हा कस मग ते बघतेस ना, एक एक दीड दीड तास बघतेस ना?
टाईम असतो तो एक एक दीड दिवसाचा ओके, टाईम भेटेल तेव्हा.
मग मग आम्हाला पण टाइम भेटेल तेव्हा आम्ही बघतो.
तर काय तिथे 30 30 30 30 बघायची.
आज सुट्टीचा दिवस आहे.
हो बा, सुट्टीला असली तर तो आमचा कामधंदा एकच एकच वादाने फक्त मॅच दादा सकाळ उठून.
मग. हम्म.